नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि।
हरिओम नमस्कार. दोन हजार चोवीस मेष राशीसाठी कशी असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून बघूया. जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच मंगळ आणि गुरुचा शुभयोग असणार आहे. आपल्या राशीला हा मंगळ गुरुचा शुभयोग आपल्यासाठी खूप शुभ राहणार आहे. या महिन्यामध्ये आपले भरपूरसे चांगले कार्य पूर्ण होतील, तरुणांची स्वप्ने पूर्ण होतील. त्याचप्रमाणे जे व्यवसायासाठी ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे धंद्यासाठी, त्या कर्जाची मुक्तीही या महिन्यामध्ये होऊ शकते. पौर्णिमेच्या जवळपासचा काम काळ आपल्यासाठी खूप शुभ राहील. आपल्या घरामध्ये मोठे कार्य समारंभ होतील. महिन्याच्या शेवटी शुक्र भ्रमण आपल्यासाठी नैसर्गिक पाठबळ देणारे राहणार आहे. फेब्रुवारी महिना, या महिन्यामध्येही मंगळ आणि शुक्र यांचा सहयोग आहे जो आपल्यासाठी खूप शुभदायी राहणार आहे. उत्साह आपला वाढलेला असणार आहे. व्यवसायाच्या नवीन नवीन आपल्याला संधी मिळतील. त्याचप्रमाणे उत्तम उलाढाली होईल, देवाणघेवाण होईल. आर्थिक नवे पर्याय आपल्याला उपलब्ध होतील. पौर्णिमा तरुण वर्गास मोठी शुभ जाणार आहे. नोकरी त्याचप्रमाणे व्यवसायामध्ये आपल्याला नवीन संधी मिळेल. ज्यांना नवीन नोकरी शोधायची आहे त्यांनाही हा महिना शुभ राहणार आहे. कोणाची कोर्ट प्रकरण असेल, कोर्ट कचेरीची कामं असेल तर तेही या महिन्याच्या शेवटी आपल्याला शुभकारक राहील. निकाल आपल्या बाजूनेच लागेल. मार्च महिना, या महिन्यामध्ये आपल्याला नोकरीमध्ये लाभ मिळणार आहे. आपली अपेक्षा नसतानाही आपली चांगली बढती होऊ शकते. त्याचप्रमाणे सरकारी काही कामे असतील तर तेही पूर्ण होतील. चंद्रग्रहणाच्या जवळ प्रवासात आपण निघताना सांभाळून निघायचे आहे. उत्तरार्ध आपल्यासाठी खूप शुभ राहील. त्याचप्रमाणे काही गोष्टीत आपण न पडलेले बरे, म्हणजे अचानक कुठे वादविवाद होत असेल तर त्यापासून आपण दूर राहावे. सूर्यग्रहणाच्या जवळ घरातील स्त्रियांना थोडी चिंता राहणार आहे. एप्रिल महिना आपल्यासाठी काही प्रमाणात कष्टदायी राहू शकतो, कारण की या महिन्यामध्ये शनी मंगळाची युती आहे. त्यामुळे कुठलाही नवीन व्यवहार करताना थोडे सांभाळून जपूनच करावा. कागदपत्रा पत्रांची योग्य प्रकारे पडताळणी करूनच आपण व्यवहार करावा. संशय जिथे वाटत असेल ते काम करू नये, व्यवहार करू नये. घरामध्येही वाद विवाद होऊ शकतात, त्यामुळे कोणीतरी एकाने घरात वातावरण मंगल ठेवावे. पौर्णिमेच्या जवळपास आपल्याकडे काही चोरी होऊ शकते किंवा आपलं कुठे मोठे आर्थिक नुकसानही होऊ शकते. महिन्याचा शेवट आपल्यासाठी उत्तम राहील आहे. त्याचप्रमाणे करमणुकीचा आणि आपल्यासाठी प्रवासाचेही योग या महिन्याच्या शेवटी असणार आहेत. मे महिना मे महिन्यातही काही प्रमाणात आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्रवासाला निघत असाल तर सांभाळून किंवा शुभ दिवस बघूनच प्रवासासाठी निघावे. आर्थिक नुकसान टाळावे. त्याचप्रमाणे अठरा ते तेवीस मे या दरम्यान आपल्याला अचानक धनलाभ होऊ शकतात. पौर्णिमेच्या जवळपास घरामध्ये आपल्याला काही पैसा खर्च करावा लागू शकतो. घरामध्ये काही मोठे काम निघू शकते. उत्तरार्धात म्हणजे महिन्याच्या शेवटी आपल्या नव्या ओळखीतून आपल्याला लाभ मिळू शकतो. अमावस्येचा काळ आपल्यासाठी शुभकारक ठरणार आहे. जून महिना हा महिना ज्यांचा व्यवसाय आहे, धंदा आहे त्यांच्यासाठी शुभ राहणार आहे. स्वतंत्र व्यावसायिक जे आहे त्यांना पौर्णिमेच्या जवळपास मोठे लाभ होऊ शकतात. पौर्णिमेच्या जवळचा काळ ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे तर कर्जमुक्तीचाही राहील. आनंदायी आनंददायी यात्रा या महिन्यात होऊ शकतात. परंतु कोर्ट कचेरीची कायदेशीर काही कामे असतील तर ते जपून करावी. कलाकारांसाठीही हा महिना खूप शुभ राहील. त्यांच्यासाठी हा महिना भाग्यकारक राहील, त्यांचा भाग्योदय होईल. काही लोकांना या महिन्यात परदेश भ्रमणाचाही योग बनतो आहे. त्याचप्रमाणे अमावस्येचा जवळचा काळ आपण व्यवहार करताना सांभाळून करावा. जुलै महिना या महिन्याच्या सुरुवातीला मंगळ आणि हर्षलची युती आपल्यासाठी त्रासदायक ठरू शकते. अचानक आपलं काही नुकसान किंवा नैसर्गिक दुर्घटनाही होऊ शकते. त्याचप्रमाणे नोकरी व्यावसायिक जे लोक आहेत त्यांच्यासाठी विविध नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. तरुण वर्गासाठी हा महिना खूप शुभ राहील. स्पर्धात्मक परीक्षा जे लोक देत असेल त्यांना यश मिळेल आणि ज्यांचा विवाह होणे बाकी आहे त्यांना विवाह योगही या महिन्यात प्राप्त होईल. ऑगस्ट महिना आपल्यासाठी शुभ राहील, कारण या महिन्यामध्ये मंगळ आणि गुरुची युती आणि बुध शुक्राचीही युती आपल्यासाठी खूप शुभदायक राहणार आहे. मोठमोठे यश आपल्याला प्राप्त होईल. व्यावसायिक लोकांनाही प्रत प्रतिष्ठा प्राप्त होईल. महत्त्वाच्या गुंतवणुकी या महिन्यात होऊ शकतो, म्हणजे आपण कुठे इन्व्हेस्टमेंट किंवा जमीन घर खरेदीचेही या महिन्यात आपल्याला योग आहे. स्वतंत्र व्यावसायिक जे आहे त्यांना हा महिना उत्कर्षाचा राहील. मात्र ज्यांचा संबंध राजकीय क्षेत्राशी आहे त्यांना आपल्या क्षेत्रातूनच विरोध होऊ शकतो.
सप्टेंबर महिना, या महिन्यामध्ये आपण वाद विवादापासून दूर राहावे. गुरु आणि शुक्राचाही शुभयोग आहे जो आपल्यासाठी व्यावसायिकदृष्ट्या खूप शुभ राहील. आर्थिक पैशांचा ओघ आपल्याकडे राहील. त्याचप्रमाणे आपले कुठले जुने वादग्रस्त प्रकरण असेल तेही वाढू शकतात, चिघळू शकतात आणि त्यातून मोठे वाद निर्माण होऊ शकतात. उत्तरार्ध म्हणजे महिन्याच्या शेवटी आपल्याला आरोग्याची चिंता राहू शकते, त्यामुळे आरोग्यविषयक पथ्ये आपण पाळून आपल्या आरोग्याकडे लक्ष ठेवावे. ऑक्टोबर महिना विवाह इच्छुकांसाठी शुभ राहील. विवाह जुळण्याचे योग या महिन्यात आहे. व्यावसायिक लोकांना हा महिना लाभकारक राहणार, त्यांना मोठे मोठे लाभ मिळू शकतात. ज्यांना नवीन वास्तू, घर, दुकानं, जमीन घ्यायची आहे त्यांचेही व्यवहार पूर्ण होतील. कायदेशीर काही प्रश्न असतील तर त्यातूनही आपली सुटका होईल. पौर्णिमेचा जवळचा काळ आपल्यासाठी मान सन्मान देणारा राहील. मात्र आपल्या ज्या काही मौल्यवान वस्तू आहेत त्या आपल्याला जपाव्या लागेल, कारण की चोरी होण्याचीही भीती आहे. घरामध्ये अमावस्येचा जवळचा काळ कलहकारक दाखवत आहे, म्हणून घरातलंही वातावरण आपण दूषित होऊ नये याची काळजी घ्यावी. नोव्हेंबर महिना तरुणांसाठी खूप शुभ राहील. त्यांना नवनवीन संधी प्राप्त होईल. नोकरीमध्येही यश मिळेल. आपली जी ओळख आहे त्या ओळखीतूनही आपल्याला लाभ होण्याचा योग आहे. पौर्णिमेचा जवळचा काळ आपल्याला मान सन्मान देणारा राहिला, पदप्रतिष्ठा वाढवणारा राहिलं. मात्र घरी आणि बाहेर राजकारणापासून आपण स्वतःची काळजी घ्यावी. उत्तरार्ध गुंतवणुकीत यश देणारा राहिलं, म्हणजे आपण कुठे इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर ते फायदेशीर राहिलं. अमावस्येचा जवळचा काळ आपल्याला देवदर्शन, तीर्थयात्रेचा दाखवत आहे किंवा आपण जी काही साधना, पूजा, जप करतो तर त्यातूनही देवकृपा आपल्याला प्राप्त होईल. डिसेंबर महिना शुक्राचे भ्रमण हे आपल्या नोकरीत आणि व्यवसायातही यश देणारे राहिलं. चढत्या क्रमाने म्हणजे हळूहळू या महिन्यात आपले चांगले कामं होतील. दुर्मिळ संधी आपल्याला लाभेल आणि ज्यांना वास्तू, घर घेण्याची इच्छा आहे त्यांचेही व्यवहार पूर्ण होतील. अचानक धन लाभातूनही आपली कर्जफेड होऊ शकते. नोकरीमध्येही आपल्याला मानांकन मिळेल, त्याचप्रमाणे तिथे आपली प्रगती होईल आणि पुत्र सुख हे आपल्यासाठी खूप शुभ राहिलं. हरिओम, धन्यवाद.